बघतोय आपण घरच्या घरी पनीर कसं बनवायचं. पनीर बनवणं काही लोकांना खूप अवघड वाटतं, परंतु काय नाही, सोपं असतं एकदम छान. आपल्याकडे हिरवेगार लिंब आहे, दूध छान आपल्याला तापवून घ्यायचं आहे, छान कडकडीत तापून घ्यायचे. छान लिंब कट करून घेतले, यातला रस आपण बिया वेगळ्या करून छान रस आपण चाळणीच्या सहाय्याने गाळून घेणार आहोत. बिया जाऊन द्यायच्या नाही आहे आपल्याला. अशा पद्धतीने लिंबू मी छान पिळून घेते. तुम्ही बघाल मस्त घरची ताजी लिंब असल्यामुळे रस एकदम जास्त निघत आहे. छान उकळी आलेली आहे दुधाला आणि या उकळीमध्ये आपल्याला जो रस काढून ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि घालून घेतल्याच्या नंतर तुम्हाला लगेच कळेल की इथं आपलं दूध फुटून छान पनीर एका साईडला वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, एकदम सोपी पद्धत आहे. घरच्या घरीच आपण एकदम पौष्टिक आणि बाजारात जे पनीर भेटतं त्यापेक्षा एकदम छान असं मस्त पनीर आपण घरच्या घरी बनवू शकतो. आता आपल्याला दोन मिनटं आपण गॅस चालूच ठेवला होता, आता बंद करून घेतलेला आहे. बघा किती छान मस्त पनीरचे खापा तयार झालेले आहे यामध्ये. आता आपण एका चाळणीमध्ये हे गाळून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि एकदम पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे हे गाळून घेतल्याच्या नंतर. आणि एका स्वच्छ कापडामध्ये आपल्याला हा गोळा रात्रभर एका दगडाखाली किंवा एखाद्या जड वस्तूखाली अशा पद्धतीने आपल्याला झाकून ठेवायचे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही इथे बघू शकाल मस्त छान बाजारात आणतो त्यापेक्षाही एकदम फ्रेश ताजं आणि एकदम मस्त पनीर आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकाल एकदम पांढरं शुभ्र आणि एकदम मस्त पनीर तयार झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा.